खरं तर malvanमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती त्या परिस्थितीनंतर ही पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये udhhavthackeray यांनी सरकारवर थेट मोदी शहांवर देखील निशाणा साधलेला आहे. मोदी शहांचे लोक रस्ते अडवतात असं म्हणत राणेंवर सुद्धा उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय ज्यावेळी आदित्य ठाकरे हे malvanच्या राजकोट किल्ल्यावरून बाहेर पडत होते त्यावेळची ही दृश्य आपण पाहतोय. मोदी शहांच्या दलालांकडून रस्ता अडवणं सुरू अशा प्रकारचं वक्तव्य ठाकरेंनी या पत्रकार परिषदेमध्ये केलंय. तर राज्यात सध्या किळसवाणं राजकारण सुरू असल्याची खंत देखील ठाकरेंनी व्यक्त केली आहे. शिवरायांचा पुतळा उभारण्याच्या नावाखाली कोट्यवधींचा घोटाळा झालाय, तर पुन्हा एकदा नवीन पुतळा उभारण्यासाठी नवीन टेंडर काढलं जाईल आणि त्यातून नव्याने घोटाळा केला जाईल असा आरोप सुद्धा उद्धव ठाकरे यांनी यावेळी केलाय. शिवरायांचा पुतळा उभारण्याच्या नावाखाली कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर ठाणे कनेक्शन काय आहे तेही पाहावं लागेल असं देखील या संयुक्त पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी म्हटलेलं आहे. राज्यात सध्या किळसवाणं राजकारण सुरू आहे असं उद्धव ठाकरे म्हणालेत. उद्धव ठाकरे यांची नुकतीच मुंबईमध्ये पत्रकार परिषद पार पडली, तर त्याच्या काही वेळापूर्वी आदित्य ठाकरे हे malvanमध्ये राजकोट किल्ल्यावर होते. ते राजकोट किल्ल्यावर असताना मग नारायण राणेंनी आणि त्यांच्या समर्थकांनी रस्ता हा अडवून धरला होता. तर ही ताजी दृश्य आपण पाहतोय malvanमधली. आदित्य ठाकरे आणि सोबत जयंत पाटील आपल्याला पाहायला मिळत आहेत, अंबादास दानवे पाहायला मिळत आहेत. हे पावसामध्ये भिजत मोर्चामध्ये सहभागी झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय. आदित्य ठाकरे, जयंत पाटील, अंबादास दानवे, मेहबूब शेख हे महाविकास आघाडीतले नेते आपल्याला पाहायला मिळत आहेत. पावसात भिजत या मोर्चामध्ये हे सर्व नेते सहभागी झाल्याची दृश्य आपण पाहतोय. अगदी काही वेळापूर्वी जी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती त्यानंतर आदित्य ठाकरे हे पोलिसांनी बातचीत केल्यानंतर, पोलिसांनी आश्वस्त केल्यानंतर किल्ल्यावरून खाली निघाले आणि ते मोर्चाच्या ठिकाणी रवाना झाले होते. आणि आताची ही दृश्य आपण पाहतोय, हे सर्व नेते हे पावसात भिजत या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय malvanमधून. malvanमधली ही लाईव्ह दृश्य, ताजी दृश्य आपण पाहतोय. आदित्य ठाकरे सोबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आपल्याला पाहायला मिळत आहेत. मेहबूब शेख हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे युथ विंगचे नेते आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सुद्धा यावेळी उपस्थित आहेत.